नमस्कार, MEGHA KITCHEN RECIPESमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता diwali तोंडावर आलेली आहे, सगळ्यांच्या घरी फराळाची लगबग चालू आहे आणि त्यामध्ये फराळामध्ये एक असतो पदार्थ आपला म्हणजे चकली. आणि चकली ही भरपूर प्रमाणात केली जातात, कारण तिखट पदार्थ बऱ्याच सगळ्यांनाच आवडतात. तसे गोड काही प्रमाणात लोकं अवॉइड तरी करतात, पण तिखट पदार्थ सगळ्यांनाच आवडतात. मग चकली भरपूर प्रमाणात करावी लागतात आणि ह्या चकलीचं पीठ हाताने मळायचं म्हणजे खूप जीवावर येऊन जातं, हात दुखतात पीठ मळून. तर हे पीठ आपण पटकन कसं मळू शकतो आणि आपला वेळ वाचू शकतो, आपले कष्ट वाचू शकतो, ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे जी उकड आहे ही मी उकड काढून घेतलेली आहे आणि कोमट असताना हिला गाठी तिच्या फोडून मोकळं केलेलं आहे ह्या उकडीला. आता काय करायचं आहे आपल्याला, ही उकड आहे ती थोडी थोडी अशी, आता कसं आहे बघा, फूड प्रोसेसर सगळ्यांच्याच घरी असतो असं नाही, पण मिक्सर सगळ्यांच्या घरी असतो. तर मिक्सर प्रत्येकाच्या घरात असतो, तर मिक्सरमध्ये असं थोडंसं पीठ टाकायचं अर्ध्याच्या खाली, आणि हे पीठ आपल्याला आता मिक्सरला अगदी एक मिनिटभर फिरवून घ्यायचं आहे, जास्त नाही, एक मिनिटभर फिरवून घ्यायचं. आता मी हे पीठ फिरवून आणते. हे मी पीठ अगदी मिनिटभर फिरवून आणलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता ह्याचा गोळा होऊ शकतो. हे बघा, म्हणजे आपला किती वेळ वाचतो, हाताला त्रास होतो तो वाचतो. हे बघा, हे आपलं असं पीठ थोडंसं अगदी पाण्याचा पाहिजे असेल तर हात लावून हे तुम्ही थोडंसं हे पीठ मळून घ्यायचं आहे परातीत काढल्यानंतर, का आपलं पीठ तयार होतं. म्हणजे एवढा जो वेळ आपण देतो हाताने मळायचा तो द्यायची गरज नाही पडत आणि झटपट होतं हे पीठ मळून. आणि मिक्सरलाही जास्त वेळ लागत नाही, पटकन होऊन जातं मिक्सरमध्ये. तर मी दरवर्षी अशीची हे करते, मळून घेते, असंच पीठ मिक्सरमधून काढून घेते आणि पटकन आपलं पीठ हे मळलं जातं. हे असं नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक सांगायचं राहून गेलं, हे पीठ जर तुम्हाला घट्ट वाटलं तर तुम्ही पाण्याचा वापर करणार तर कुठल्याही पाण्याचा करू शकता, कोमट अगदी अगदी कोमट असलेलं किंवा मग थंड पाणी घेऊनही तुम्ही हे पीठ मळून चकली काढू शकता. छान चकली तयार होतात. नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. धन्यवाद.